सूर्याचा कॅच अन आम्ही दोन वर्षापूर्वी काढलेली विकेट, मुख्यमंत्र्यांची धुव्वादार बॅटींग, टीम इंडियाला अकरा कोटीचं बक्षीस. I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत टीम इंडियाने दैदिप्यमान कामगिरी करत विश्वचषक जिंकला. भारतीय संघाने वेस्ट इंडिजच्या बार्बाडोस येथील अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करत इतिहास रचला. टीम इंडियाच्या विजयाचे शिलेदार असलेल्या भारतीय संघातील चार मुंबईकर खेळाडूंचा आज महाराष्ट्राच्या विधिमंडळात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी तुफान फटकेबाजी केली. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आपल्या भाषणात सूर्यकुमार यादवच्या कॅचचं वर्णन करताना दोन वर्षापूर्वी केलेल्या बंडाची आठवण सांगितली. सूर्यकुमार यादवचा कॅच जसा विसरता येणार नाही, तसेच आम्ही दोन वर्षापूर्वी काढलेली विकेटसुद्धा विसरता येणार नाही, असं म्हणत नाव न घेता उद्धव ठाकरेंना टोला लगावला. आणि दरम्यान टीम इंडियाला अकरा कोटी रुपयांचं बक्षीस मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मुख्यमंत्री eknathshinde यांनी या सभागृहात भाषण करताना सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय असा जयघोष केला. विश्वविजयी भारतीय संघाचं अभिनंदन करून संघाला शुभेच्छा दिल्या. कर्णधार रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे यांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मनापासून स्वागत करतो असं शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
महाराज की जय, भवानी, भारत माता की. भारताच्या विजयाचे शिल्पकार कॅप्टन रोहित शर्मा आणि सूर्यकुमार, तसेच अफलातून खेळणार खेळणारे शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल या चारही मुंबईकर खेळाडूंचं मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. या संघाचे प्रशिक्षक खेळाडू राहुल द्रविड हे देखील आपल्या महाराष्ट्राचे जावई आहेत, त्याचाही आपल्याला अभिमान आहे. आणि टी ट्वेंटी या स्पर्धेत यंदा एकही सामना न गमावता भारताने हा विश्वचषक जिंकला, ही ऐतिहासिक कामगिरी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. फायनल मॅच आम्ही सगळेच पाहत होतो. तसं बघायला गेलं तर मी जर मॅच बघतोय असं म्हटलं तर कोणाला विश्वास वाटणार नाही, पण मी देखील पाहत होतो आणि एका क्षणी वाटत होतं की सामना आपण गमावतोय की काय. गाडीमध्ये मी दोघांशी बोलत होतो तर ते म्हणाले कॉन्फिडन्स होता आणि एक सगळ्यांमध्ये एक असा विश्वास होता की हा वर्ल्ड कप आम्ही जिंकणार आणि तोच आम्हाला हा वर्ल्ड कप जिंकून त्या आत्मविश्वासाने दिला. आणि पण काय बुमराह आणि हार्दिकच्या बॉलिंगने काम केलं आणि आपण वर्ल्ड कप जिंकला. खरं म्हणजे सुनील गावस्कर देखील आपले अनेक आपले वेंगसरकर, तेंडुलकर हे मुंबईकर, त्यांचंही आपल्याला या ठिकाणी एक वाडेकर आणि सुनील गावस्करांचे गाणं रेडिओवर आट-, गाजलेलं आठवतं. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. संदीप पाटील असे अनेक लोक या ठिकाणी आपले आहेत. सूर्यकुमारने तो अप्रतिम झेल घेतला तेव्हा या गाण्याचं महत्त्व आणखी समजलं. तो कॅच हुकला असता तर काय झालं असतं, ते काय मी काय बोलत नाही. आपण पॉझिटिव्ह बोलूया. आणि त्या फायनल मॅचमधल्या पराभवाच्या छायेतून आपण विजय खेचून आणला. हे आपले जिगरबाज खेळाडू इथे आहेत. हेच आपल्या विश्वविजेतेपदाचं गमक आहे. कर्णधार रोहित शर्मा हे आपलं मुंबई क्रिकेटचं भूषण आहे. त्यांच्याबद्दल काय सांगायचं, ऑस्ट्रेलियाच्या विरोधातल्या ब्याण्णव धावा रोहितचे चाहते कधीच विसरणार नाहीत. राज्यातील तमाम चाहत्यांच्या वतीने त्यांचं आपण सगळ्यांनीच अभिनंदन केलेलं आहे. शिवम दुबे यांनी ऑस्ट्रेलिया, बांगलादेश आणि अमेरिकेच्या विरोधात शानदार नावातच यश आहे. असे यशस्वी तुम्ही भारताचा तिरंगा हाती धरून ज्या पद्धतीने विश्वविजयाचा आनंद साजरा केला ते बघून साऱ्या भारतीयांची छाती अभिमानाने फुलून गेली, भरून आली, असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज अवघ्या भारताचे लाडके झालेले सूर्यकुमार यादव, अमिताभ बच्चन यांचा एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. सूर्यकुमारने त्या दिवशी एक ही कॅच लिया लेकिन क्या सॉलिड लिया. सूर्यकुमारच्या त्या कॅचची आठवण आली की डेव्हिड मिलर रात्री झोपेत सुद्धा उठत असेल घाबरून. मैं बताया कि एक ही कॅच लिया लेकिन क्या सॉलिड लिया. कपिल देव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली असाच वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये कॅच आणि सूर्यकुमारचा कॅच क्रिकेट विश्वात अजरामर झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
खरं म्हणजे सूर्यकुमार मीच नाही तर एकही भारतीय तो क्षण कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे. आणि आज देवेंद्रजींनी पण अजितदादांनी पण आपल्या भाषणामध्ये चांगली बॅटिंग केलेली आहे. आमचं राजकारण हे राजकारण हे क्रिकेटसारखंच आहे. कधी कुठे कोणी कुणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधी विसरणार नाही, तसंच आमच्या पन्नास जणांच्या टीमने दोन वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.